चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयसिंगपूरच्या जय विजय विद्या मंदिरात त्रेपन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सत्तावीस ऑगस्ट रोजी जय विजय विद्या मंदिर येथे शिशु विकास मंदिराचा त्रेपन्नावा वर्धापन दिन संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व व्हाईस चेअरमन डॉक्टर सौ सोनाली मगदुम यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर पूजा अंधारे व शुभम ठोमके हे उपस्थित होते. त्यासोबत जयसिंगपूर नगरपालिका शिक्षण मंडळाचे केंद्र प्रमुख मेघन देसाई, संस्थेचे संस्था प्रशासक संदीप रायनावर, शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर बी नकाते आदींनी शुभेच्छा दिल्या. माजी मुख्याध्यापिका सौ सुमन नकाते, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ प्रमिला जाधव, शिशु विकास मंदिराच्या मुख्याध्यापिका सौ कोल्हापुरे या प्रसंगी उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना डॉक्टर पूजा अंधारे यांनी विद्यार्थ्यांना खूप कष्ट करून अभ्यासासाठी जास्तीत जास्त वेळ देऊन उच्च पदावर जाण्यासाठी शुभेच्छा देऊन आपल्या जडण जडणघडणीत आणि आपल्याला मिळालेल्या संस्कारात या शाळेचा खूप मोठा वाटा आहे, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. कोणत्याही प्रसंगाला न घाबरता आपल्यामध्ये ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांचा विकास करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना केले. तर श्रीयुत शुभम ठोमके यांनी त्यांच्या विद्यार्थी जीवनातील आठवणींना यावेळी उजाळा दिला. मान्यवरांच्या हस्ते वक्तृत्व स्पर्धा, कराओके गायन स्पर्धा आणि स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्याचबरोबर पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या सुंदर रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार माने यांनी केले. पाहुण्यांची ओळख शिक्षिका शारदा चोपडे यांनी करून दिली. विद्यार्थ्यांचे स्वागतगीत बाळकृष्ण येलपले यांनी सादर केले. तसरई अमोल बा बांगर यांनी बक्षीस वाचन केले. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना संस्थिता पाटील यांच्या सहकार्यातून सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ रोहिणी भोई यांनी केले, तर आभार कुमारी प्रीती निगवे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.